नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपला रिझल्ट आला आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत की किती विद्यार्थी आपल्या इथं महाराष्ट्र, विशेष करून महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत, त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे मी सांगणार आहे. तर प्रथम अगदी मी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी अगदी पूर्णपणे इलिजिबल कॅन्डिडेट्स असं म्हणून हे पूर्णपणे हा विषय आज घेऊन आलेली आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहितीच आहे की आपल्या ऑल ओव्हर इंडियामधून जवळजवळ ॲपिअर केलेले विद्यार्थी किती आहेत. तर जवळजवळ 22,76,029 एवढ्या विद्यार्थ्यांनी आपली ऑल इंडियामधून नीटची एक्झाम ह्यावर्षी दिलेली होती. त्यातले किती इलिजिबल झालेले आहेत विद्यार्थी ऑल ओव्हर इंडियामधून, तर 12,36,531 एवढे हे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत पूर्णपणे भारतभर देशामधून. आणि त्यातून आपले महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्या महाराष्ट्रामधून अगदी टोटल किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती, ॲपिअर झाले होते, तर त्यातले 2,42,858 एवढे विद्यार्थी ॲपिअर झाले होते आपल्या महाराष्ट्रामधून. आणि महाराष्ट्रामधून जर किती इलिजिबल झाले विद्यार्थी आहेत, तर अगदी पूर्णपणे इथे तुम्ही पाहू शकता, इलिजिबिलिटी मी इथे काढलेली आहे. तर किती विद्यार्थी अगदी पास झाले असं म्हणता येईल आपल्याला, तर 1,25,727 एवढे हे आपले महाराष्ट्रामधून विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. तर आपल्याला जो काही OBC, sorry, open आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 144 एवढा हा इलिजिबिलिटी क्रायटेरिया राहिलेला आहे आणि जो SC, ST, OBCसाठी 113 एवढा हा इलिजिबिलिटी क्रायटेरिया राहिलेला आहे. तर इलिजिबिलिटीमधून हा जर टोटल जर आपण बघितलं तर 1,25,727 एवढे विद्यार्थी यावर्षी आपले इलिजिबल झालेले आहेत. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांमधूनच पूर्णपणे फाईट असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी मेडिकलमध्ये MBBS, BAMS, BHMS, BUMS, BDS आणि वेटरनरी आणि फिजिओथेरपी हे जे काय मेडिकलचे पूर्णपणे कोर्सेस आहेत, तर हे सगळे अगदी 1,25,727 विद्यार्थ्यांमधून पूर्णपणे कॉम्पिटिशन असणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर महाराष्ट्रामध्ये सीट्ससुद्धा पाहायला गेला तर टोटल सीट सध्या प्रेझेंट किती आहेत, तर 12,145 एवढ्या ह्या महाराष्ट्रामध्ये टोटल सीट्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ह्या टोटल सीट्स म्हणजे हे मी पूर्णपणे इथे मी सांगत आहे, जे आपले गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, सेमी गव्हर्नमेंट म्हणजे आपण त्याला प्रायव्हेट म्हणतो आणि डीम्ड कॉलेज, आणि त्यामध्ये एक जे आहे एम्स नागपूर ह्या ठिकाणी, तिथल्याही अगदी मी सीट्स इथं इन्क्लूड केलेले आहेत. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये AFMC जे आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहे, त्या पण अगदी कॉलेजचा मी इथं त्या सीट्सचा समावेश केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये ह्या टोटल ज्या सीट्स आहेत त्या सीट्स आहेत तर 12,145 सध्या प्रेझेंट आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आणखीन कॉलेजेस येणार आहेत, तर त्यामुळे अगदी सीट्स वाढण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर टोटल कॉलेज इन महाराष्ट्र, अगदी कॉलेज किती आहेत टोटल, तर 82 कॉलेज आहेत. 82 एवढे कॉलेज आपले सध्या प्रेझेंट आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये government college, semi government college, deemed college, AIIMS आणि AFMC हे सगळं टोटल मिळून मी अगदी 82 इथे मी पूर्णपणे तुम्हाला सांगत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी येणाऱ्या काळामध्ये कॉलेज पण वाढणार आहेत आणि म्हणजे नवीन कॉलेज येणार आहेत आणि नवीन सीट्स पण त्यामध्ये वाढणार आहे. तर हे पूर्णपणे मी अगदी तुम्हाला हे कॉलेज आणि सीट्स हे MBBSच्या मी सांगितलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आपण इथे तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये आपले इलिजिबल झालेले विद्यार्थी 1,25,727 आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना रँक चांगला येत असेल, मार्क आणि रँक हे दोन्ही चांगले येत असेल तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि थोडेसे कमी येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं पालकांचं जर बजेट असेल आणि महाराष्ट्रामध्येच MBBS करायचं असेल आणि मार्क पण त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्याला जर पाहायला गेलं तर डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही जर आत्तापर्यंत जर इतिहास काढून बघितला तर अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा डीम्ड कॉलेजला सुद्धा कट ऑफ हा हाय जातो, हे तुम्हाला माहिती असेलच. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी थोडासा कट ऑफ आहे म्हणजे मार्क असतील आणि ज्या विद्यार्थ्याचं बजेट पण अगदी 1 CRच्या पुढे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच महाराष्ट्रामध्ये डीम्ड कॉलेजमध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता आणि तिथे ॲडमिशन घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी मार्क कमी येत असतील, MBBSच करायचं असेल तर त्या तमाम विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही अदर राज्यांचे सुद्धा अगदी रजिस्ट्रेशन करून ठेवा हाताशी, म्हणजे तुम्हाला अगदी त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक त्या राज्यामध्ये जाण्यासाठी एंट्री असेल आणि तुम्हाला MBBS करण्याचं पण तुमचं तिथं पूर्णपणे स्वप्न होईल. आणि त्यानंतर मी असं सांगू इच्छिते की पॅरेंट्सला तुम्हाला जर डीम्डमध्ये सुद्धा जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर प्रोसेस माहिती नसेल किंवा मार्क कमी येत असतील आणि महाराष्ट्राच पाहिजे असेल तर त्याही ठिकाणी सुद्धा अगदी महाराष्ट्रामध्ये NRI कोठ्यामधून सुद्धा मी ॲडमिशन्स करून देते. अगदी तुम्हाला कॉल मेसेज करून तुम्ही याच्याविषयी डिटेल्स माहिती घेऊ शकता. महाराष्ट्र असा हा मला मेसेज टाका आणि डीम्ड कॉलेजमध्ये इंटरेस्टेड असाल, तुमचं बजेट 1 CRच्या असेल पुढे तर नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी तुमचं MBBS secure admissions करू शकता. आणि ज्या मुलांना अगदी अदर राज्यांमध्ये सुद्धा जाण्याची तयारी आहे, त्यांचं बजेट थोडं कमी आहे, मार्क पण कमी आहे, तर त्याही विद्यार्थ्यांनी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अगदी घाबरून जाऊ नका, मी 100% गॅरंटी देते तुम्हाला सुद्धा अदर राज्यांमध्ये, विशेष म्हणजे कर्नाटका, UP, Telangana, Tamil Nadu, Pondicherry ह्या प्रत्येक राज्यामध्ये मी ॲडमिशन्स दरवर्षी खूप सारे करत असते. तर याही ठिकाणी तुम्हाला सुद्धा अगदी ॲडमिशन हवं असेल आणि जी काही फी आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून आम्ही ॲडमिशन्स करून देतो विद्यार्थी मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर इथं स्क्रीनवरती पण दाखवत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे व्हॉट्सअप लिंक, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि तुमचं सिक्युअर ॲडमिशन्स करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी BMS करायचं आहे, अदर राज्यामध्ये जाण्याची तयारी आहे, ज्या विद्यार्थ्यांना BDS करायचं आहे किंवा वेटरनरी करायचं आहे, त्याही विद्यार्थ्यांनीसुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं MBBS किंवा BMS, BHMS, BDS, veterinary ह्या सगळ्या मेडिकल फील्डमध्ये तुम्हाला जर कुठल्याही एका याच्यासाठी डॉक्टर होण्याचं तुमचं स्वप्नच आहे आणि तुम्हाला मेडिकल फील्डमध्येच करिअर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर माझ्याकडनं तमाम सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा आहेतच. आणि विद्यार्थ्यांनी पालकांना मी सांगू इच्छिते की तुम्हाला जर खरोखरच ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला गॅरंटी देते तुमचं ॲडमिशन 100% होणार आहे, यात काही डाऊट नाही विद्यार्थी मित्रांनो.
आणि एवढंच मी सांगत आहे की जे काही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती नवीन विद्यार्थी असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.